खऱ्या घामातून उगवलेला कांदा शेतकऱ्याच्या कष्टांचा, आशेचा आणि जगण्याच्या संघर्षाचा खरा साक्षीदार. उन्हातानात राबून पेरलेला कांदा जेव्हा चांगला तयार होतो तेव्हा बाजारभावाच्या अस्थिरतेमुळे अनेकदा तोच कांदा शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणतो. कधी दर कोसळतात, कधी साठवणुकी अभावी कांदा कुजून जातो, तर कधी व्यापाऱ्यांच्या मर्जीवर शेतकऱ्यांचं भवितव्य ठरतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आधार देणारी, त्याच्या कष्टांना योग्य किंमत मिळवून देणारी योजना म्हणजे कांदा चाळ अनुदान योजना. मग नक्की या योजनेमधून कोणत्या गटातील शेतकऱ्यांना आणि किती फायदा होणार, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्त्वपूर्ण कांदा पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. महाराष्ट्र शासनाने एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत कांदा साठवणुकीसाठी चाळ उभारणीसाठी तब्बल 60 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. केंद्र सरकारकडून दुसऱ्या टप्प्याचा हप्ता राज्याला प्राप्त झाल्यामुळे ही योजना प्रत्यक्षात वेग घेणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे स्पष्ट आवाहन शासनाकडून करण्यात आलं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना केवळ अनुदान नसून भविष्यातील आर्थिक स्थैर्याची नवी दारे उघडणारी संधी आहे. कांदा हे पीक निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून असतं. उत्पादन भरपूर झालं की बाजारामध्ये आवक वाढते आणि दर मात्र मोठ्या प्रमाणात कोसळतात. अशा वेळी शेतकऱ्याजवळ योग्य साठवणुकीची सोय नसेल तर त्याला देखील नाईलाजाने कवडीमोल भावातच कांदा विकावा लागतो. मात्र चाळीची सोय उपलब्ध असेल तर कांदा सुरक्षितपणे साठवता येतो, त्याची होणारी जी कूज आहे तर ती टाळता येते आणि योग्य वेळ येईपर्यंत माल थांबवून ठेवून चांगला दर मिळवता येतो. हाच विचार केंद्रस्थानी ठेवून शासनाने ही योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत 5 टनांपासून 1000 टन क्षमतेपर्यंतच्या कांदा चाळींसाठी अनुदान दिले जाणार आहे. लहान शेतकऱ्यांपासून तर ते मोठ्या उत्पादकांपर्यंत सर्वांना या योजनेचा लाभ घेता येईल अशा पद्धतीने योजना आखण्यात आली आहे. विशेषतः लहान कांदा चाळीसाठी दिले जाणारे जे अनुदान आहे तर ते शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणार आहे. 5 ते 25 टन क्षमतेच्या चाळीसाठी प्रति टन 8,000 रुपये खर्च ग्राह्य धरला जातो. त्यानुसार त्यावरती 50% अनुदान म्हणजे प्रति टन 4,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच 25 टन क्षमतेच्या चाळीसाठी जास्तीत जास्त 1 लाखांपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. हा निधी लहान व मध्यम शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. मोठ्या उत्पादकांसाठी देखील या योजनेमध्ये स्वतंत्र तरतूद करण्यात आली आहे. 500 ते 1000 टन क्षमतेच्या मोठ्या कांदा चाळींसाठी स्वतंत्र अनुदान मर्यादा ठेवण्यात आली असून 30 लाख रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांसाठी बँक कर्ज बंधनकारक आहे. यामुळे आधुनिक वैज्ञानिक पद्धतीच्या साठवणुकी चाळ उभारण्याला चालना मिळणार आहे. परंतु योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटींची देखील पूर्तता करणं तेवढंच गरजेचं आहे. लाभार्थ्याच्या नावावर स्वतःची जमीन असणं गरजेचं असून त्या जमिनीवरती कांदा चाळ उभारणं गरजेचं आहे.
त्या जमिनीचा सातबारा उतारा लाभार्थ्याच्या नावावर असावा. तसेच सातबारा उतार्यावर ई पीक पाहणी अंतर्गत कांदा पिकाची नोंद असणं अनिवार्य आहे. या अटींमुळे खरे कांदा उत्पादक शेतकरीच या योजनेचा लाभ घेतील याची खात्री केली जाते. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असून शेतकऱ्यांनी महाडीबीटी फार्मर स्कीम पोर्टलवरून अर्ज करायचा आहे. पात्र अर्जांची छाननी झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून विभागाकडून पूर्ण संमती दिली जाते आणि त्यानंतरच चाळ उभारणी प्रक्रिया सुरू होणार. एकूणच काय तर कांदा चाळ अनुदान योजना 2025 ही शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची पायरी ठरणार आहे. घामाने पिकवलेल्या कांद्याला योग्य साठवणूक, योग्य वेळ आणि योग्य दर मिळवून देणारी ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात स्थैर्य आणू शकते. वेळेत अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या कष्टांना योग्य मूल्य मिळवण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. कारण कांदा फक्त पीक नाही, तो शेतकऱ्याच्या जगण्याचा एक प्रकारचा आधार देखील आहे. हीच मोठी संधी असून वेळेत अर्ज करून योजनेचा लाभ नक्कीच घ्या. तर शेतकरी बंधूंनो, याआधी देखील आलेल्या कांदासाठीच्या वेगवेगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला झाला आहे का? अनुदान वेळेत जमा होते का? या प्रोसेसबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.